मी नेहमी सासरबद्दल वाईट आणि माहेराबद्दल चांगलं बोलतीये असं काही लोकांचं मत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी सासरबद्दल वाईट बोलतच नाहीये. मी फक्त खरी परिस्थिती सांगतीये, जे माझ्या आणि अमितच्या बाबतीत घडलंय ते. आता त्यानुसार तुम्ही जो अंदाज लावताय तो बरोबर की चुकीचा हे तुम्हीच ठरवा. सासरच्या मनाविरुद्ध लग्न झाल्यामुळे त्यांनी मला कधीच सून म्हणून मान्य केलं नाहीये. जस्ट अ फॉर्मॅलिटी म्हणून आमच्या लग्नाच्या एका वर्षानंतर केलेलं रिमॅरेज आणि लोकांसमोर आम्ही किती चांगले आहोत असं दाखवण्यासाठी मला सून म्हणून मान्य केलंय असं नाटक त्यांनी केलं आहे. बरं, फक्त एवढ्यावरच थांबले नाही तर ते. लग्ना अगोदर आणि लग्नानंतरही त्यांनी माझं आणि अमितचं नातं कसं तुटेल याच्यासाठी अतोनात प्रयत्न केलेत. पण माझं आणि अमितचं नातं एवढं घट्ट होतं की आमच्या नात्याला तडा कधीच नाही गेला. आणि आता या उलट माझं माहेर. आमचं लग्न टिकवण्यासाठी माझ्या आईवडिलांनी खूप सारी मेहनत घेतली आहे. मेहनतीपेक्षा जेव्हा लग्नानंतर माझ्यावर आणि अमितवर वाईट वेळ आली होती ना, तेव्हा त्याच माहेराचा भक्कम आधार आम्हा दोघांनाही होता. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा. So thank you. Bye.